सोलापूर शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील पुतळा सुशोभीकरण करण्याच्या कामासाठी नाविन्यपूर्ण योजना दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत पंच्याहत्तर लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार सदर कामाची रक्कम त्रेसष्ट लाख एकोणतीस हजार चारशे चौऱ्याण्णव इतक्या रकमेची निविदा काढण्यात येऊन सदर कामाचा मक्ता निश्चित करण्यात आला आहे. सदरचे काम मक्तेदारामार्फत हाती घेण्यात आले असता सदर पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यापूर्वी पुतळ्याचे मजबूतीकरण करणे अत्यावश्यक असल्याचे दिसून आले. त्यानुसार सदर मजबूतीकरण करण्याचे काम तांत्रिक पद्धतीने कशा प्रकारे करावे लागणार आहे, तसेच पुतळा सुशोभीकरणाचे काम कशा प्रकारे करण्यात येणार याबाबत अवगत करण्यासाठी सोलापूर शहरातील प्रमुख शिवप्रेमी व संघटना पदाधिकाऱ्यांना दिनांक तेरा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह येथे बैठकीसाठी निमंत्रित केले होते. सदर बैठकीसाठी सोलापूर शहरातील सुमारे पंचवीस प्रमुख शिवप्रेमी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीत कामाचे वास्तुविशारद शशिकांत चिंचोळी यांनी पुतळा मजबूतीकरण आणि सुशोभीकरण संदर्भात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे उपस्थितांना माहिती दिली. उपस्थितांनी मांडलेल्या मुद्द्यांबाबत त्यानंतर चर्चा करण्यात येऊन शंकेचे निरसन करण्यात आले. सदर बैठकीत पुतळा मजबूतीकरण करण्याचे काम एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याबाबत आणि त्यानंतर पुतळा सुशोभीकरणाचे काम चालू करण्याच्या बाबत सर्वानुमते ठरले. सदरची बैठक माननीय आयुक्त यांच्या आदेशान्वये घेण्यात आली असून बैठकीकरता अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, उपअभियंता किशोर सातपुते, कनिष्ठ अभियंता अभिजित बिराजदार, प्रशांत गुंड उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.